तर मंडळी, साऊथ इंडियन जे लोक असतात ते इडली डोसा वगैरे करतात, त्यांचीच ट्रिक आज मी इथं फॉलो करत आहे. त्यांनीच मला सांगितलं की सकाळी आपण जर डाळ तांदूळ भिजत घातली, दुपारीच वाटायचं, फक्त चार तास भिजत घालायची, दुपारी वाटायचं, लगेच संध्याकाळी करायला यायचं. खूप जास्त आंबट पण येत नाही, खूप छान स्पंजी आणि इडली डोसा वगैरे तयार होतो. तीच पद्धत मी आज इथं वापरत आहे. दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे, एक ग्लास हरभरा डाळ घेतली आणि एक ग्लास इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, त्यात एक ग्लास इथं पोहे घेतलेले आहेत. स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं धुवून घ्यायचे. फक्त चार तासासाठी मी इथं भिजत घालणार आहे. खूप जास्त वेळ भिजत नाही, ज्यांना का पित्ताचा त्रास आहे तो होणार नाही, म्हणजे आंबटपणा हा जास्त राहणार नाही. त्यात पाणी घालून घ्यायचं आहे, भिजेल इतपत. चार तासानंतरच आपल्याला हे वाटायला घ्यायचं आहे. आता चार तास तुम्ही बघू शकता मस्त डाळ तांदूळ इथं चांगले भिजले गेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपल्याला त्याची वाटण तयार करून घ्यायचं. खूप जास्त बारीकही वाटू नका, मिडियम आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. त्यासोबत चटणी करण्यासाठी मी फुटाणा डाळ घेतलेली आहेत, हिरवी मिरची घ्यायची आहेत, लसूण पकड्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा लिंबू इथं पिळून घालायचं. खूप छान असं हिरवीगार चटणी आपली इथं तयार होईल. त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर चटणी आपली तयार करून झाली, त्यावर मस्त जिरं मोहरीचा आणि कढीपत्त्याचा तडका देऊन दिला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. मस्त आपली त्यासोबत खायची चटणी इथं तयार झाली. आता कट डोसा बनवणार आहोत, त्यासाठी मी आधीच बकळा बटाटे उकळायला ठेवले होते आणि आला तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यात आपण जो बारीक केलेला कांदा होता, उभाच कांदा जिथं चिरलेला आहेत मी, तो त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि एक ते दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. आता कट डोसा म्हटलं तर हा उभा चिरलेलाच कांदा हा खूप छान दिसतो. आपण जेव्हा बाहेर कट डोसा वगैरे काही घेतो त्यात उभेच कांदे कापलेले असतात. मी तीच पद्धत इथं आज फॉलो करत आहे. तर बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा, अद्रक लसूण हिरवी मिरचीची ठेचा घालायचा आहे आणि एक ते दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी साऊथ इंडियन करता त्याच पद्धतीने आज मी इथं बनवणार आहे. एकदा का तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण बऱ्याचदा सकाळी भिजत घालतो, संध्याकाळी वाटण दुसऱ्या दिवशी करायला घेतो, त्याने खूप जास्त आंबट आपलं इडलीचं पीठ तयार होतं आहे आणि जेव्हा पित्ताचा त्रास आहे त्यांना हा खूप त्रास होत असतो, म्हणून मी आज ही पद्धत इथं वापरत आहे. आणि जो बटाटा उकडलेला होता तो हातानं स्मॅश करून त्यामध्ये घातला आहे. एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी आपली बटाट्याची भाजी इथं तयार झालेली आहे आणि आपली चटणी पण इथं साईडला तयार झाली. ही मस्त त्यावर हिरवीगार कोथिंबीर इथं घालून घ्यायची आणि मीठ घालून पुन्हा एक एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे. मस्त आपली बटाट्याची भाजी पण तयार झाली. मी साईडला सांबार पण करायला ठेवलं होतं आणि चटणी पण तयार झाली. इथं बटाट्याची भाजी आपली इथं तयार झाली. जे इडलीचं पीठ बघितले चार तासानंतर वाटलं आहे, फक्त एक तास मी त्याला भिजत घातलं आहे आणि नंतर चांगलं फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याला फेटू एका डायरेक्शनमध्ये तेवढं आपलं पीठ अगदी हलकं आणि सॉफ्ट तयार होतं. म्हणजे तुम्ही इडली करा की काही करा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अगदी चिमूटभर इथं सोडा घालायचा आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं. आपण इडलीचं पीठ तयार करतो ते आपण एकच इडलीचा प्रकार तर काही करत नाही, मुलं असतात त्यामध्ये प्रत्येक हा पदार्थ त्याचा करायला लावतात. म्हणजे इडली, डोसा, उत्तप्पा, कट डोसा, आपले याचे बरेच प्रकार आपल्या इथं होतात. ते तुम्ही कट डोसा करून घेणार आहेत. तवा गरम करायला ठेवला, त्यावर आपल्याला एक चमचा बॅटर घालून घ्यायचं आहे आणि पातळ असं पसरून घ्यायचं आहे. जे बटाट्याची भाजी आपण तयार केली होती ती त्यावर आपल्याला घालून घ्यायची आहे.
पूर्ण दाट सरक भाजी आपल्याला त्यावर घालून घ्यायची. हवं असलं तुम्ही डोसा करून त्यावर साईडला बटाट्याची भाजी पण करून घेऊ शकतात, पण मुलांना कट डोसा नेहमीच मला प्रत्येक इडली करायला तो कट डोसा करायलाच लावतो तो लावतो. त्यावर मस्त बटाट्याची भाजी घालून घ्यायची, बारीक चिरलेला कांदा आणि हिरवीगार कोथिंबीर त्यावर पसरून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यावर लाल तिखटसुद्धा एक चमचाभर इथं घालून घ्यायची. लाल तिखट तुमच्या आवडीनं कमी जास्त तुम्ही घालू शकतात. आता मस्त आपला कट डोसा इथं तयार झालेला आहे. आता माझ्याकडे मिनी डोसाचा तवा आहे गोलवाला, तर मी छोटे छोटे इथं गो मिनी डोसा इथं करून घेते, म्हणजे क उत्तप्पा इथं करून घेते. आपण जेव्हा इडली करतो तेव्हा भांड्याचा पण आपल्याला पसारा खूप होतो, पण एक केल्यामुळे का ते एकच तवा भरतो इथं आणि करायला पण अगदी सोपं, खायला अगदी सॉफ्ट आणि स्पंजी आपलं इथं उत्त मिनी डोसा इथं तयार झाले आणि झटपट होतो, काही वेळ लागत नाही. म्हणजे बघितलं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आलटून पलटून करून घ्यायचं आहे त्याला थोडंसं तेल लावून. एकदा का तुम्ही तेल लावलं की सारखंच त्याला तेल लावायची गरज पडत नाही. अगदी सॉफ्ट आणि स्पंजी आपलं मिनी उत्तप्पा इथं तयार झाले. त्यासोबत मी सांबार पण इथं केलेला आहे आणि चटणी पण तयार केली आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथं कट डोसा इथं तयार झाला आहे. त्याला मधोमध आपल्याला कट करून घ्यायचा हवं तुम्ही त्या पिठाची इडली, डोसा, आपे काही करून देऊ शकतात. खूप छान अशा पद्धतीने ही पद्धत फॉलो करा. फक्त चार तास भिजत घालणार, लगेच संध्याकाळी करायला घ्या. आणि तो उत्तप्पा केला होता मिनी उत्तप्पा, तो पण आपण इथं ठेवला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.